मंडळी नमस्कार, News Tapu मी राज दळेकर आपलं स्वागत करतो. धाराशिव लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या अर्चना पाटील आणि शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे विद्यमान खासदार omraje nimbalkar यांच्यात हा सामना होत आहे आणि या दोन्ही उमेदवारांमुळे इथली लढत पारंपरिक प्रतिस्पर्धी घराण्यात होते. त्यामुळे निंबाळकर विरुद्ध पाटील घराण्यात होणाऱ्या लढतीत कोण बाजी मारेल हेही आपल्याला लवकरच कळेल. मात्र अर्चना पाटील यांच्या उमेदवारीमुळे धाराशिव जिल्ह्यातलं राजकारण नेमकं कसं वळण घेतं हेही आपल्याला लवकरच कळणार आहे. 2019 साली झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये देखील निंबाळकर विरुद्ध पाटील यांच्यात लढत झाली होती आणि महायुतीचे उमेदवार म्हणून omraje nimbalkar यांनी राष्ट्रवादीच्या Rana Jagjitsinh पाटील यांचा पराभव केला होता. तेव्हा omraje nimbalkar यांना 5,96,640 इतकी मतं मिळाली होती, तर Rana Jagjitsinh पाटील यांना 4,69,074 इतकी मतं मिळाली होती. दरम्यान लोकसभा लढतीपूर्वी देखील 2009 साली धाराशिव विधानसभा मतदारसंघात राजे निंबाळकर विरुद्ध Rana Jagjitsinh पाटील असा सामना झाला होता आणि त्यात omraje nimbalkar हे यशस्वी झाले होते. एकूणच राजे निंबाळकर विरुद्ध पाटील असणारा असा हा संघर्ष आता बराच जुना झाला आहे असं म्हणायला हरकत नाही आणि त्याच्यामुळे या दोन गटामध्ये धाराशिव जिल्ह्याचं राजकारण समावलेलं आहे असं देखील म्हणता येईल. त्यामुळे 2024 ला देखील आता अर्चना पाटील यांच्या उमेदवारीमुळे राजे निंबाळकर विरुद्ध पाटील असा सामना होणार आहे. omraje nimbalkar यांच्याकडे जिल्ह्यामध्ये संघर्ष करणारा नेता म्हणून कायम पाहिलं जात आहे. अगदी सर्वसामान्यांच्या हाकेला हाक देणारे अशी प्रतिमा ओमराजेंची निर्माण झालेली आहे. त्यासोबतच आपल्या पारंपरिक राजकीय संघर्षाभोवतीचं त्यांचं राजकारण हे टिकून आहे. त्यामुळे पाटील घराणं वगळता इतर पक्षाच्या कोणत्याही मोठ्या नेत्यासोबत त्यांचे विशेष असे अर्थात ओमराजे यांचे विशेष असे वाद नाहीत आणि वडिलांच्यामुळे निर्माण झालेली त्यांची संपर्क मित्र असतील किंवा या सगळ्यांमुळेच omraje nimbalkar यांना आजवर मोठा पाठिंबा धाराशिव जिल्ह्यामध्ये मिळत आलाय. आणि वेगवेगळे सर्वे जर आपण मागच्या काळात केलेले जर पाहिले तर या सगळ्या सर्वेमध्ये omraje nimbalkar हे आघाडीवर आहेत असं म्हटलं गेलंय. किंबहुना त्यामुळेच ओमराजेंच्या विरोधात महायुतीकडून आजपर्यंत इथला उमेदवार ठरत नव्हता. मात्र अर्चना पाटील यांच्या उमेदवारीमुळे पुन्हा एकदा धाराशिव लोकसभा निवडणुकीमध्ये चुरस निर्माण होणार आहे. अर्चना पाटील यांचा जर आपण विचार केला तर Rana Jagjitsinh पाटील यांच्या त्या पत्नी आहेत, त्यामुळे राजकीय वारसा त्यांच्या पाठीमागे मोठा आहे असं देखील म्हणता येईल. अर्चना पाटील यांनी स्वतः 2017 साली जिल्हा परिषदेच्या निवडणुकीतून राजकारणामध्ये एंट्री केली होती आणि धाराशिवच्या जिल्हा परिषदेच्या उपाध्यक्ष म्हणून देखील त्यांनी काम पाहिलेलं आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या महिला आघाडीचं काम देखील अर्चना पाटील यांनी मोठ्या प्रमाणात केल्याचं बोललं जातंय. त्याच्यातून त्यांनी अनेक महिलांना संघटित करून एक महिला संघटन निर्माण केलं होतं. महिलांच्या संदर्भात असणारे विविध कार्यक्रम असतील, ज्याच्यामध्ये मंगळा गौरी असेल, हळद कुंकवाचा कार्यक्रम असेल किंवा एकंदरीतच जिल्ह्यात होणारे सांस्कृतिक कार्यक्रम याच्या माध्यमातून त्यांनी अनेक महिलांना आपलंसं करण्याचा प्रयत्न केला होता आणि त्यात सगळ्यात महत्त्वाची भूमिका आजवर राहिलेली आहे. त्यामुळे त्यांच्याकडे त्या भूमिकेच्यातून पाहिलं जातं.
नुकतंच एका वक्तव्यावरून अर्चना पाटील यांची मोठी चर्चा देखील झाली होती आणि ते वक्तव्य होतं की महायुतीच्या उमेदवार आहेत, राष्ट्रवादीत प्रवेश जरी केला असला तरी आपण राष्ट्रवादी कशासाठी वाढवू, असं आश्चर्यकारक वक्तव्य त्यांनी केलं होतं आणि त्यावरून एक मोठी चर्चा सामाजिक माध्यमावरून निर्माण झाली होती. मात्र आता लोकसभेच्या रिंगणात उतरल्यामुळे त्या जबाबदारीनं बोलतील असंही बोललं जात आहे. असं असलं तरी अर्चना पाटील यांच्या मागे पाटील घराण्याचा राजकीय वारसा मोठा आहे. सासरे पद्मसिंह पाटील यांची राजकीय कारकीर्द, पती Rana Jagjitsinh पाटील यांची राजकीय कारकीर्द, त्यातून जिल्हाभरात निर्माण झालेले अनेक सामाजिक औद्योगिक असे संपर्क याचा फायदा हा पाटील यांना प्रत्यक्ष निवडणुकीत होईल असंही राजकीय तज्ज्ञ सांगत आहेत. तसं पाहिलं तर धाराशिव जिल्ह्यामध्ये पाटील अर्थात Rana Jagjitsinh पाटील यांनी राष्ट्रवादीतून भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर राष्ट्रवादीची फारशी ताकद आता उस्मानाबाद जिल्ह्यात अर्थात धाराशिव जिल्ह्यात राहिली नव्हती. किंबहुना आता उमेदवारी जरी राष्ट्रवादीच्या उमेदवाराला इथून दिलेली असली तरीही राष्ट्रवादीचा एकही आमदार सध्या धाराशिव जिल्ह्यामध्ये नाहीये. त्यामुळे अर्चना पाटील यांची सर्व मदार ही महायुतीच्या आणि इतर नेत्यांच्या आणि सहकारी पक्षांच्या ताकदीवरच अवलंबून असणार आहे. सुरुवातीला भाजपची ताकद पाहता इथून भाजपच्या नेत्याला उमेदवारी दिली जाईल असं देखील बोललं जात होतं. किंबहुना भाजपची असणारी ताकद पाहता या गोष्टींची चर्चा होत होत्या. मात्र आता मित्रपक्षाच्या नेत्याला उमेदवारी दिल्यानं महायुती म्हणून अर्चना पाटील यांच्या पाठीमागं तीनही पक्षांना उभं राहावं लागणार आहे. धाराशिव लोकसभा मतदारसंघाचा जर आपण विचार केला तर अगोदर म्हटल्याप्रमाणे सर्वाधिक ताकद ही भाजपची आहे. इथून 2 आमदार भाजपचे आहेत, त्यानंतर शिवसेना शिंदे गटाचे 2 आमदार आहेत, त्यानंतर ठाकरे गटाचा एक आमदार आहे, तर एक अपक्ष आमदार इथून आहे. त्यानंतर शिवसेना शिंदे गटाचे 2 आमदार आहेत, त्यानंतर ठाकरे गटाचा एक आमदार आहे, तर एक अपक्ष आमदार या लोकसभा मतदारसंघात येतो. भाजपचे तुळजापूरचे आमदार आहेत Rana Jagjitsinh पाटील, औसा विधानसभा मतदारसंघातून येतात भाजपचे अभिमन्यू पवार. त्यामुळे भाजपच्या असणाऱ्या या मतदारसंघातून अर्चना पाटील यांच्या मागे मोठी ताकद उभी राहू शकते. त्यासोबतच उमरगा आणि परंडा या विधानसभा मतदारसंघात असणाऱ्या शिवसेना शिंदे गटाच्या आमदारांची ताकद देखील अर्चना पाटील यांच्या पाठीमागे उभं राहील असंही म्हटलं जातंय. मात्र हा मतदारसंघ अजित पवार यांच्या राष्ट्रवादीच्या वाट्याला गेल्यामुळे tanaji sawant हे अर्चना पाटील यांचं काम किती प्रमाणात करतात याबद्दल सध्या तरी काही सांगता येणार नाही. मात्र शिंदे गटाच्या 2 आमदारांची ताकद पाहता आणि शिवसेनेचा पारंपरिक मतदारसंघ या नात्यानं ही जागा शिवसेना शिंदे गटाला सुटायला हवी होती अशी मागणी मंत्री tanaji sawant यांनी केली होती. मात्र तसं झालं नाही. धाराशिवचे आमदार आहेत ठाकरे गटाचे kailash patil आणि kailash patil हे omraje nimbalkar यांचे मित्र आहेत, त्यामुळे ते ताकदीनं ओमराजे यांच्या पाठीमागं राहतील. मात्र त्याशिवाय बार्शीचे असणारे आमदार rajendra raut हे अपक्ष आमदार असले तरी ते अर्चना पाटील यांना मतदान करतील असं बोललं जाते.
असं असलं तरी rajendra raut हे omraje nimbalkar यांचे देखील मित्र आहेत. त्यामुळे ऐनवेळी ते नेमकी कुणाला मदत करतील हे आपल्याला मतपेटीतूनच प्रत्यक्ष कळून येईल. मात्र लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेसमधून भाजपामध्ये आलेले औशाचे माजी आमदार basvraj patil हे लोकसभेच्या रिंगणामध्ये असतील असं बोललं जात होतं. असं असलं तरी भाजपा प्रवेशामुळे अर्चना पाटील यांच्या पाठीमागं ते उभे राहतील असं आता बोललं जाते. त्यामुळे महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असा होणाऱ्या या सामन्यात आकडेवारीनुसार तरी अर्चना पाटील यांचं पारडं जड दिसतंय. मात्र निंबाळकर आणि पाटील घराण्याचा संघर्ष पाहता धाराशिवकरांनी आजपर्यंत omraje nimbalkar यांना कायम पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे पारंपरिक संघर्षाच्या या निवडणुकीत ओमराजे पुन्हा सहानुभूतीच्या माध्यमातून लोकांना आवाहन करण्यात यशस्वी ठरतात का, तसंच ठाकरेंचे एकनिष्ठ म्हणून आपल्या पारंपरिक शिवसेनेच्या मतदारांना साथ घालण्यात यशस्वी होतात का, हेही आपल्याला पाहावं लागेल. shivsena ठाकरे गटाच्या शिवाय महाविकास आघाडी म्हणून राष्ट्रवादी शरद पवारांचा गट हा निश्चितच omraje nimbalkar यांच्या पाठीमागे आहे आणि शरद पवारांनी त्या संदर्भात धाराशिवमध्ये त्यांच्या प्रचारार्थ एक सभा देखील घेतलेली आहे. त्यामुळे त्यांच्याबद्दल निर्माण झालेली एक प्रकारची सहानुभूती आणि राष्ट्रवादी शरद पवारांचा समर्थक असणारा मतदार हा ओमराजे यांच्या पाठीशी उभा राहील असं बोललं जातंय. शिवाय धाराशिवमध्ये नाजूक स्थितीमध्ये असणारी काँग्रेस देखील omraje nimbalkar यांच्या पाठीमागे असणारे, त्यासोबतच omraje nimbalkar यांचे स्वतःचे असे असणारे मोठे संपर्क, त्यांच्या वडिलांनी निर्माण केलेले संपर्क आणि वडिलांचे असणारे मित्र, वडिलांच्या हत्येनंतर निर्माण झालेली सहानुभूतीची लाट कायम ठेवण्यात omraje nimbalkar यशस्वी होतात का, याबद्दलही आपल्याला लवकरच कळेल. यासोबतच महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणावरून निर्माण झालेलं एक प्रकारचं राजकारण धाराशिवच्या राजकारणामध्ये प्रभावी ठरणार आहे. कारण मराठा मतदारांची असणारी इथली मोठी संख्या आणि मराठा समाजाचा महायुती संदर्भात असणारा रोष हा प्रत्यक्ष मतपेटीतून नेमका कुणाच्या पाठीमागे उभा राहतो हेही आपल्याला लवकरच कळेल. असं असलं तरी दोन्ही मराठा उमेदवार म्हणून नेमकं कुणाच्या मागे मराठा समाज उभा राहतो, कोण ओबीसींची मतं घेण्यात यशस्वी होतो, याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तूर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा news tapu.